जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. पाहूया काय आहे सविस्तरपणे. कांदा अनुदानाची मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवली, सुभाष देशमुख. कांदा उत्पादनाची मुदत पंधरा डिसेंबरऐवजी एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली असल्याची माहिती सहकार पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी सोमवारी सोलापुरात पत्रकारांशी बोलताना दिली. कांद्याचे भाव ढासळल्याने राज्य सरकारने शेतकऱ्यांना मदत करावी म्हणून एक डिसेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत जो कांदा बाजार समितीमध्ये विकला गेला आहे त्या कांद्याला प्रति दोनशे रुपये प्रमाणे तर शेतकऱ्याला वीस क्विंटल प्रमाणे पर्यंत मर्यादित असे अनुदान घोषित करण्यात आले होते. ही मुदत वाढवून मिळावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी होती. अनुदानाची मुदत वाढवून मिळावी अशी मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने उत्तर सोलापुरातील मार्डी गावात सोमवारी झालेल्या एका कार्यक्रमात भाजपचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांनी मंत्री देशमुख यांच्याकडे केली होती. त्यावर नामदार देशमुख यांनी तेथूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एस एम एस टाकून मदत वाढवण्याची विनंती केली असता तात्काळ मुख्यमंत्री फडणवीस यांनी देशमुख यांच्या एस एम एसला उत्तर देत कांदा अनुदानाची मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्याचा ग्रीन सिग्नल दिला. पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी एकतीस डिसेंबरपर्यंतची मुदत वाढवण्यात येत असल्याचे माध्यमांशी बोलताना उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर सकारात्मक निर्णय होईल असे देशमुख यावेळी बोलताना म्हणाले. धन्यवाद मित्रांनो, अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.